22 एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यात 26 निष्पाप भारतीयांना धर्म विचारून मारलं गेलं. कित्येक निष्पाप लेकींचा कुंकू या दहशतवाद्यांनी पुसलं. या घटनेने संपूर्ण भारतात एकच संतापजनक आक्रोश उडाला. भारत मातेच्या या लेकींच्या कुंकवाचे उत्तर भारताने द्यायचं ठरवलं आणि सुरुवात झाली ऑपरेशन सिंदूरला. 7 मे 2025चा दिवस ठरला आणि भारताच्या तीनही सैन्य दलाकडून त्यानुसार सगळी सूत्र हलायला सुरुवात झाली. भारताने पाकिस्तान प्रशासित जम्मू आणि काश्मीरमधील 9 ठिकाणी क्षेपणास्त्र हल्ले केले आणि पाकिस्तानची झोप उडवली. भारत आणि फक्त लष्कर ए तय्यबा आणि जैश ए मोहम्मदच्या दहशतवादी पायाभूत सुविधांना लक्ष्य केलं. पाकिस्तानी लष्करी छावण्या किंवा सामान्य नागरी वसाहतींना धक्का लागला नाही. भारताने हा माणुसकीचा स्वभाव दाखवून पाकिस्तानाला त्यांची जागा पुन्हा दाखवून दिली. भारताने सर्वात मोठा हल्ला बहावलपूरमधील दहशतवाद्यांच्या मुख्यालयावर केला. त्या दहशतवाद्यांचे प्रेरणास्थान असलेल्या मसूद अझहरचे 10 कुटुंबीय मारले गेले. भारताने पाकिस्तानच्या 9 दहशतवादी तळांना मातीत मिळवले आणि पाकिस्तानी दहशतवादात प्रचंड नुकसान केलं. यात सर्वात मोठी मदत झाली ती रॉ या गुप्तहेर संस्थेची. या संस्थेच्या मदतीमुळेच भारताने पाकिस्तानी दहशतवादाचं मुस्काटदाबी केली. त्यावर प्रतिउत्तर म्हणून पाकिस्तानने भारतावर ड्रोन आणि मिसाईलने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण भारताने पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम पूर्णपणे निकामी केली. त्यांच्या रडार यंत्रणासुद्धा भारताने निष्क्रिय केल्या. पाकिस्तानची जिरवण्यासाठी भारताने 10 मे रोजी भोलारी, जौकाबाबाद, सरगोधा आणि नूर खान या हवाई तळांना बेचिराख करून पाकिस्तानचं कधीही न भरून निघणारं नुकसान केलंय.
पाकिस्तान कोणत्या ना कोणत्या मार्गाने भारतावर हल्ला करतच होता, पण त्याला भीक न घालता पाकिस्तानचे प्रत्येक डाव भारताने उधळून लावले. भारत इतक्यावर शांत बसला नाही, तर भारताने पाकिस्तानबरोबरच सिंधू पाणी करार तातडीने रद्द करून पाकिस्तानच्या घशाला कोरड आणली. तसेच पाकिस्तानशी असलेल्या आयात निर्यात आणि व्यापाऱ्यांवर बंदी घातली. पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द करून पुन्हा त्यांच्या देशात पाठवले. पाकिस्तानची दयनीय अवस्था भारताने केली. यानंतर झाला युद्धविराम. भारताला बऱ्याच बलाढ्य देशांचा पाठिंबा मिळाला आणि पाकिस्तानची चांगलीच ताण आणली. भारताने केलेल्या या गौरवशाली कामगिरीची साक्ष कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर सिंग या भारताच्या वाघिणींनी जगाला दिली. भारताच्या त्रिशक्तीने मोठ्या धैर्याने इतिहास रचला, असे अभिमानास्पद उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मुखातून निघाले आणि भारत कायमचा या दहशतवादाला पुरून उरेल असा विश्वासही त्यांनी दाखवला.
आज सुबह भारतीय सशस्त्र बलों ने पाकिस्तान के कई स्थानों पर वायु रक्षा रडार और प्रणालियों को निशाना बनाया. भारत की प्रतिक्रिया समान क्षेत्र में समान तीव्रता के साथ की गई. यह विश्वसनीय रूप से ज्ञात हुआ कि लाहौर में स्थित एक वायु रक्षा प्रणाली को निष्क्रिय कर दिया गया.
Today morning, Indian Armed Forces targeted air defense radars and systems at a number of locations in Pakistan. Indian response has been in the same domain with the same intensity as Pakistan. It has been reliably learned that an air defense system at Lahore has been neutralized.
Pakistan ने नियंत्रण रेखा पर अकारण गोलीबारी की तीव्रता बढ़ा दी है.